राम राम मंडळी, मी आहे Priti Aaru. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा जे व्लॉग आहे ना, माऊलीचं दर्शन. विदर्भामध्ये असं शेगाव पाहिलं असेल असे कोणी नसेल. खूप सुंदर गजानन महाराजचं मंदिर शेगावला आहे. तर आम्ही तिथे जायला निघालेलो आहे. दोन कार घेतली आहे आम्ही आणि पूर्ण फॅमिली म्हणून आम्ही जाणार आहोत. तर मग आमच्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे. आम्ही मस्त आमचा एन्जॉयमेंट करत प्रवास सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे लहान छोटे छोटे बच्चे कसं एन्जॉय करत आहे. अद्विका एन्जॉय करत आहे आणि आम्ही मस्त आमचा प्रवास मस्त सुरू आहे. आम्ही असंच तीन चारच्या दरम्यान प्रवास करायला निघालेलो आहे आणि पुन्हा मधातच थोडं थांबलो आम्ही चाय वगैरे प्यायला आणि पुन्हा इथनं आमचा प्रवास पुढे सुरू झाला आहे. थोडेसे फोटो वगैरे काढायचे होते आणि तुम्ही बघू शकता सर्वजण फोटो वगैरे इथे काढत आहे. पुन्हा शेगाव आता आमचं आमचं जे डेस्टिनेशन आहे ते इथनं जवळच आहे. थोडा आम्ही ब्रेक घेतला आहे. तर सर्वजण कोणाला चाय प्यायचा असेल ते चाय पिणार आहे, कोणाला उसाचा, उन्हाळा म्हटला तर उसाचा रस वगैरे पित आहे. पुन्हा इथनं आमचा प्रवास पुढे सुरू झाला आहे. पुन्हा एन्जॉयमेंट करत आम्ही हा हसत मजाक करत पुन्हा आम्ही आमचा प्रवास सुरू आहे. तुम्ही बघू शकता सर्वजण किती छान तयारी वगैरे करून प्रवास करत आहे. आता आम्ही शेगावला पोचलो आहे. आम्ही भक्त निवासमध्ये आम्ही आमचा होल्ड करणार आहे. तर आम्ही आतमध्ये गेलो आहे. आता रूम वगैरे शोधले आहे आणि आम्हाला रूम्स वगैरे बघू आता मिळते का. तर मेन म्हणजे शेगाव असं ठिकाण आहे की इथे रूम्स वगैरे लवकर मिळत नाही, खूप टाईम वगैरे लागतो. कारण की हे बघा किती मोठी भीड लागली आहे, इथे वेटिंग आहे. बघू आता काय होते. तर जिजू आणि दादा तिथे गेलेले आहे रूम्स वगैरे बघायला. इथे आम्ही बसलो आहे. ते बोलले आम्हाला आम्ही रूमची अरेंजमेंट करतो तोपर्यंत तुम्हाला काही नाश्ता चाय वगैरे प्यायचा असेल तर इथे तुम्ही ही लाईन जी पाहत दिसत आहे तुम्हाला, इथे चाय कॉफी आणि थोडंसं नाश्ता वगैरे मिळतं. पुन्हा आम्ही थोडेसे फोटोशूट वगैरे इथे करत आहे आणि छान असं प्लेस आहे भक्तनिवास, मला खूप आवडलं. इथे छान पीस ऑफ माइंड वाटतं. शेगावला कसं त्याच दिवशी जाणं त्याच दिवशी रिटर्न येणं खूप गडबडीचं होतं. इथनं का गाडी पण दर्शनासाठी जाते आणि ती निशुल्क आहे.
पुन्हा आता आम्हाला रूम्स मिळाली. आता आम्ही आमच्याच कारनी माऊलीचं दर्शन घ्यायला निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता बाहेर असे छान असे छान शॉप करा शॉपिंग करायला सर्व लागलेले आहे स्टॉल छोटे छोटे. आणि आम्ही दर्शना करायला बघूया आता किती वेळ लागतो तर दर्शनाला, कारण रात्र भरपूर झाले आहे. साडेआठचा टायमिंग आहे, तर बघूया किती भीड आहे. तर तर आम्ही इथे दर्शनाच्या लाईनला लागलेलो आहे आतमध्ये. तो व्हिडिओ आतमध्ये मोबाईल चालत नाही, तर आमचं दर्शन पण झालं छानपैकी लागलं. आणि नंतर आम्ही ब म्हटलं की जर जेवणाचं सुरू असेल तर इथेच प्रसाद घेऊया माऊलीचा. तर छान असा माऊलीचा प्रसाद, प्रसाद कोणताही असो तो प्रसाद असतो छान. इथे पण खूप भीड होती आणि टायमिंग नऊचा वगैरे होता, तर म्हणजे नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊ वाजेपर्यंतच प्रसाद असतो. सातपासनं सुरू होतो. ही सायंकाळची वेळ आहे आमची. आणि इथे आमचा जेवण वगैरे झालं, मग आम्ही थोडंसं बाहेर बसलो, थोडीशी अधू एन्जॉयमेंट वगैरे करत होते. आणि इथे बघा शांत वाटते एकदम, संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस इथे बसलं ना एकदम छान वाटते. पुन्हा काही जणांचं जेवण व्हायचं होतं, तर आम्ही ज्यांचं झालं ते समोर निघून आलो आणि बाकीचे जेवण वगैरे करत आहे. आणि आता सर्वांचं जेवण वगैरे झालं आहे, तर आम्ही भक्तनिवासकडे जायला निघालेलो आहे. दोन गाड्यामध्ये ज्यां ज्यांना जिकडे बसायचं तिकडे बसून आम्ही आता जस्ट निघालेलो आहे. अद्वीला तर खिलोण्यापैकी हे तर नेहमीच आवडते, तर ती मग मम्मी मला घ्यायचंच आहे. तर तिला तुला एक मुलं मस म्हणलं की त्यांना काही ना काही लागतंच. इकडे आलो आहे, रात्रीची वेळ आहे, दहा वाजले. आता आम्ही आमच्या रूम्समध्ये वगैरे जात आहे. पुन्हा आधी बोलते मम्मी. आता आम्ही रूममध्ये वगैरे रूम्स वगैरे मिळाले आम्हाला. ज्यांना आराम करायचं ते आराम करत आहे, कोणी बसलं आहे. अधू पुन्हा हिची एनर्जी आणखी टिकूनच आहे. सर्वजण थकले थकले पण हिला काही हे नाही आहे.